नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो दहा आहे, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरती दोन हजार पंचवीसच्या मित्रांनो निरीक्षक व वरिष्ठ लिपिक व तसेच इतर पदांकरिता आपण परीक्षाभिमुख अशी अतिशय महत्त्वाची अतिसंभव प्रश्न रेग्युलरली मित्रांनो आपल्या यूट्यूब सिरीज मार्फत आपण कव्हर करतो, ज्यामध्ये आतापर्यंत आपण सब्जेक्टने आहे सर्व प्रकारचे प्रश्न त्यामध्ये आपण सोडवलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयावर आधारित जे काही परीक्षाभिमुख तुम्हाला प्रश्न आहेत ते संपूर्ण काही या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्हाला बुद्धिमत्ता चाचणी हा विषय अवघड वाटत असेल आणि तुम्हाला आतापर्यंतच्या परीक्षेमध्ये जे कमी गुण मिळत असेल, तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी कोणत्या प्रकारचा अभ्यास करावा लागणार आहे याबद्दल देखील मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे माहिती. आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही ऑनलाईन अर्ज फिलअप केला नसाल तर मित्रांनो आता जवळ येत आहे आपली अंतिम तारीख तीन ऑक्टोबर मित्रांनो याची ऑनलाईन भरण्याचे अर्ज शेवटची तारीख आहे. त्यामुळे लवकरात लवकर याचा मित्रांनो तुम्ही अर्ज भरून घ्या. अर्ज भरला नसेल तर अजूनही तुमच्याकडे संधी जी आहे ती मित्रांनो उपलब्ध आहे. आता मित्रांनो पाहू आपण आपल्याच्या या भाग दहा मधील काही आपण गणित व बुद्धिमत्ता जे की सेक्शननुसार जे आपण प्रश्न जे की तुम्हाला परीक्षेमध्ये देखील रिपीट होण्याचे चान्सेस असतात मित्रांनो. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे जो की दिलेल्या संख्याच्या संचामधून विसंगत संख्या शोधा. तर मित्रांनो जो तुमचा अभ्यासक्रम आहे बुद्धिमत्ता चाचणीचा तोच आपण यामध्ये आपण कव्हर केलेला आहे. इतरत्र कोणताही आउट ऑफ सिलेबसचा क्वेश्चन्स आपण यामध्ये समाविष्ट केलेला नाही आहे. जो तुमचा काही अभ्यासक्रम आहे तोच आपण यामध्ये कव्हर केलेला आहे. तर पाहू आपण आता प्रश्न क्रमांक एक चा सोडावा. तर यामध्ये आपल्याला काही संख्या दिलेल्या आहेत आणि परीक्षेमध्ये देखील तुम्हाला अशा प्रकारचे संख्या दिल्या जातील आणि मित्रांनो त्यामधून तुम्हाला जे आहे विसंगत पद ओळखायला सांगलं असेल, म्हणजेच काय तर गटात न बसणारी संख्या यामध्ये आपल्याला शोधायची आहे. तर संख्याचा क्रम सुरुवातीला आपल्याला पाहून घेणं इम्पॉर्टंट आहे अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळेस. तर अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये एकतर गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी फक्त यापैकीच कोणतीही क्रिया होत असते. तर याहून अधिक वेगळं काही यामध्ये होत नसतो. जो दोन संख्यामधला फरक आहे, समजा या पहिल्या दोन आणि या दुसऱ्या आणि तिसऱ्या या दोन मधल्या संख्यामधला जो फरक आहे जर आपण यामधला काढू शकलो तर पुढे जेवढे काही येणाऱ्या संख्या आहे त्यामधला तो सेम सारखाच म्हणजे की फरक येणारा असतो. समजा या पुढची आपल्याला संख्या जरी शोधायला लावली तर ती देखील आपल्याला या ठिकाणी शोधता येणारी असेल. परंतु आपल्याला प्रश्नामध्ये काय म्हटलेलं आहे की दिलेल्या संख्यांच्या संचामधून विसंगत पद सांगायचं आहे, म्हणजेच काय तर गटात न बसणारा या ठिकाणी बसणारी संख्या या ठिकाणी आपल्याला शोधायची आहे. तर सर्वप्रथम संख्या पाहून घ्यावं लागेल काळजीपूर्वक. तर संख्या आहे चौदा, अठ्ठावीस, पस्तीस, सेहेचाळीस, छप्पन आणि चौऱ्याऐंशी. जेव्हा आपण संख्येचा अशा प्रकारचा क्रम पाहतो, पाहता क्षणीच आपल्याला एक काहीतरी आयडिया येऊन जाईल की हा क्रम आपल्याला कोणत्या ना कोणत्या जे की संख्येमध्ये मिसळत आहे, कोणती ना कोणती संख्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जसं की आपण सुरुवातीला पाहिलं चौदा, चौदा ही एक संख्या आहे, अठ्ठावीस, अठ्ठावीस देखील एक संख्या, परंतु या संख्येला कोणत्या ना कोणत्या संख्येचा भाग जातोय आपल्याला पाहता क्षणीच जे की लक्षात येणार असेल. जसं की चौदाला आपण जर सातनं भाग दिला तर या ठिकाणी परिपूर्ण भाग जातो, तर सात दोन चौदा या प्रकारे होणार असेल. तर या ठिकाणी अठ्ठावीसला अठ्ठावीसला देखील सातने भाग जातो, सात चौक अठ्ठावीस, या ठिकाणी चार, या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेलं आहे. तर याच्या प्रकारे पुढची संख्या, पुढच्या संख्येला देखील सातनं भाग जातो का, तर हो, तर या ठिकाणी पस्तीसला देखील सातने भाग जातो, साता पाचा पस्तीस या प्रकारे होणार आहे. परंतु जी पुढची संख्या आहे सेहेचाळीस, सेहेचाळीस या संख्येला चारने भाग जातो का, तर सेहेचाळीस डिवाइड आपण जर सात केलं तर या ठिकाणी सेहेचाळीस या संख्येला सातने जे आहे थोडक्यात भाग जात नाही. परंतु जी पुढची संख्या आहे छप्पन, छप्पनला सातने भाग जातो का, तर या ठिकाणी हो, सा सध्या छप्पन, तर या ठिकाणी आठ हे येणार असेल. तर म्हणजेच काय थोडक्यामध्ये की इतर सर्व संख्याला या ठिकाणी सातनं भाग जात आहे, परंतु सेहेचाळीस आहे या ठिकाणी सातने भाग जात नाही, म्हणून याचं जे उत्तर होणार असेल ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, म्हणजेच काय तर सेहेचाळीस. तर सेहेचाळीस ही जी संख्या आहे ती विसंगत संख्या आहे आणि गटात न बसणारी संख्या या ठिकाणी आपण ती म्हणू शकतो. तर थोडक्यात अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात आणि तुम्हाला त्याचा सोडावा देखील एकदम तुमच्या जे माइंडसेट क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला याचा सोडावा करावा लागणार आहे. तर काही असे प्रश्न असतात जे की पाहता क्षणी आपल्याला आयडिया देत असतात की या संख्येला कोणत्या संख्येने गुणाकार होईल, भागाकार होईल, किंवा एका पाड्यातले आहेत किंवा एका संख्येमधले आहेत का, संख्या संपूर्ण मूळ संख्या आहेत, नैसर्गिक संख्या आहे, समसंख्या आहेत, विषम संख्या आहेत, असे या प्रकारचे प्रश्न जे आहेत थोडक्यामध्ये या प्रकारच्या प्रश्नात विचारले जात असतात. एकतर त्यांचा एका संख्येने भागाकार होत असतो किंवा गुणाकार होत असतो, किंवा या सर्व संख्या मूळ संख्या असू शकतात किंवा विषम संख्या असू शकतात किंवा सर्व काही वर्गमूळ संख्या असू शकतात किंवा घनमूळ संख्या असू शकतात. तर अशा प्रकारचे थोडक्यामध्ये सर्व काही संख्या असतात जे की आपल्याला शोधायचं असतं. सुरुवातीला आपल्याला या दोन संख्यामधला फरक काढता आला, सुरुवातीचे दोन संख्या आपल्याला ओळखता आले की समोरील कितीही मोठं गणित असू द्या त्याचा आपण सोडावा या ठिकाणी करू शकतो. तर असा होता प्रश्न क्रमांक एक, ज्याचं उत्तर आपण डी हे पाहिलेलं आहे. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक पुढचा, जो की दोन क्रमांकाचा प्रश्न आहे. तर प्रश्न कसा आहे पाहून घ्या. या ठिकाणी दिलेल्या विस्कळीत शब्दांमधून विसंगत शब्द शोधा. तर या ठिकाणी शब्द आहेत परंतु हे विसंगत म्हणजे की विस्कळीत आहेत, म्हणजेच काय तर थोडक्यामध्ये पुढे मागे मागे पुढे असं करून यांचं काहीतरी एक वेगळं रूप केलेलं आहे. तर त्यामधून आपल्याला सुरुवातीला जे आहे प्रथमतः त्याचा एक आपण परिपूर्ण शब्द बनवून घेणं इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर याचं उत्तर आपल्याला ऑटोमॅटिक शोधता येणार असेल. तर या ठिकाणी आपल्याला काही शब्द दिले आहेत L N U A I M M I U. तर या ठिकाणी एक आपल्याला शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तर याच्यापासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर आता एल एन यू यापासून कोणता शब्द तयार होतो हे आपल्याला पाहणं आधी इम्पॉर्टंट आहे. जर आपल्याला हा शब्द क्रिएट करता आला तर समोरून आपल्याला कोणताही शब्द शोधता येतो. तर यापासून कोणता तयार शब्द होतो मग L N U A I M M I U पासून, तर यापासून शब्द तयार होतो ॲल्युमिनियम. तर ॲल्युमिनियम हा एक अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी आपल्याला मिळणारा असेल. तर A L U M I N I U M, तर हा एक आपल्याला ॲल्युमिनियम अर्थपूर्ण शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर E L E S T पासून कोणता तयार शब्द होणार असेल या ठिकाणी आपल्याला, जो की दुसरा शब्द मिळवायचा आहे. यापासून तर E L E S T, तर ई एल एस टी पासून जो काही अर्थपूर्ण शब्द तयार होईल तो आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. शब्द जो आहे तो आहे स्टील. स्टील हा शब्द यापासून तयार होणारा असेल. तर कशा प्रकारे, तर एस टी डबल ई आणि एल या प्रकारे स्टील हा शब्द आपल्याला मिळाला आहे. त्यानंतर तिसरा शब्द आहे O P E R P C. तर यापासून आपल्याला या पुढचा जो की शब्द मिळवायचा आहे म्हणजेच की तयार करायचा आहे, तर O P E R P C पासूनचा तर कोणता शब्द तयार होईल यापासूनचा, तर यापासून तयार होणारा जो शब्द आहे तो आहे copper, C O double P E R. तर कॉपर हा शब्द या ठिकाणी आपल्याला मिळणारा असेल. आता त्यानंतरचा जो पुढचा आपल्याला दिलेला आहे या ठिकाणी जो शब्दासंख्या दिलेला आहे ते आहे N M K O Y E. तर यापासून आपल्याला जो पुढचा शब्द आहे तो आपल्याला या ठिकाणी आता याचा बनवायचा आहे. म्हणजेच काय, तर यापासून एक आपला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर यापासून कोणता शब्द तयार होणार असेल, मग यापासून तयार होणारा जो शब्द आहे तो मंकी हा शब्द तयार होणारा असेल, M O N K E Y. तर मंकी हा शब्द या ठिकाणी तयार झालेला आहे. त्यानंतर आहे पुढचा शब्द I N C K L E. तर यापासून कोणता शब्द तयार होणार आहे, जो अँकल हा जो नायकल हा शब्द तयार या ठिकाणी जो की ने तयार होणारा असेल. तर अशा प्रकारे आपल्याला यापासून आता परिपूर्ण आपण शब्द जर बनवलेले आहे तर यामधून गटात न बसणारा शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. तर गटात न बसणारा शब्द यापैकी कोणता आहे, तर आपण पाहता क्षणी सांगू शकतो. तर या ठिकाणचा जो आहे तो आहे मंकी. म्हणजेच काय, तर जे काही मंकी हा शब्द आहे हा गटात न बसणारा शब्द आहे. तर ऑप्शन नंबर ए चा का आहे, कारण का मंकी हा या ठिकाणी आपल्याला मिळालेला जो की प्राण्यांचं नाव आहे, एक जीवाचं नाव आहे. तर जे इतर सर्व जे घटक आहेत ॲल्युमिनियम, स्टील, कॉपर हे सर्व काही एलिमेंट्स आहेत. एलिमेंट्स असल्यामुळे यांचा एक संघ तयार होतो आणि या संघामधून बाहेर येणारा कोणता एक शब्द आहे तर तो म्हणजे की मंकी हा एक शब्द आहे. तर थोडक्यात तुम्हाला अशा प्रकारचे देखील कन्फ्यूज करणारे प्रश्न येतात, वेळ वाया घालवणारे. परंतु जर तुम्हाला शब्द विस्कळीत शब्दांमधून म्हटलं तर डायरेक्टली त्यापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचे, जेवढे आपल्याला या ठिकाणी शब्द दिलेले आहेत त्यांच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आणि त्यामधला जो वेगळा शब्द आहे तो डायरेक्टली त्याचा उत्तर जे आहे ते होणार असेल. याहून तुम्हाला हे संपूर्ण काही समजलेले असेल मित्रांनो. तर पाहू आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला तीन असा आहे, जो की पुढचा प्रश्न विसंगत घटक ओळखा. तर या ठिकाणी विसंगत घटक परत एक वेळेस आपल्याला सांगायचा आहे. तर यापैकी तर कोणता विसंगत घटक या ठिकाणी होणार असेल, तर बी ई के पहिला ऑप्शन आहे आपला, त्यानंतर C F L, M P S आणि जी जे पी. तर या ठिकाणचे आपल्याला काही चार ऑप्शन्स आहेत, तर यापैकी वेगळा घटक सांगायचा आहे. तर प्रथमतः आपल्याला संपूर्ण संख्यामधला फरक या ठिकाणी पाहून घ्यायचा आहे. तर बी बीच्या नंतरची पुढील जी संख्या आहे ई, तर ही किती कितव्या क्रमांकावर आहे किंवा कोणत्या सिरीजनं येत आहे. तर बीला दोन क्रमांक देऊ, अल्फाबेटिकल नंबर सुद्धा एच्या नंतर बी दुसरा क्रमांक आहे म्हणून आपण दोन क्रमांक देऊ. तर ई हा कितव्या क्रमांकाचा आहे, तर या ठिकाणी ई जो आहे तो पाचव्या क्रमांकाचा आहे. A B C D E, तर हा ई कितव्या क्रमांकाचा आहे, तर पाचव्या क्रमांकाचा आहे. तर यामधला दोन्हीतला गॅप किती आहे म्हणजेच काय अंतर, तर या ठिकाणी तीन तीन ह्या म्हणजे की तीन संख्याचा या ठिकाणामध्ये अंतर आहे, तीन शब्दांचा या ठिकाणी अंतर आहे. हे पाहू शकता या ठिकाणी सी आणि डी आणि त्यानंतरचा पाचवा शब्द कोणता येत आहे, तर तो येत आहे ई, हा शब्द येत आहे. त्यानंतर के, तर के के ई आणि के मध्ये आता किती अंतर आहे ते आपल्याला पाहावं लागणार असेल. तर ई नंतर के हा कितव्या क्रमांकाचा आहे तर तो आपल्याला आधी पाहणं आवश्यक आहे. तर के हा अकराव्या नंबरचा जो की वर्ड आहे त्या ठिकाणचा शब्द आहे, यामुळे दोघांमधला फरक किती होणार असेल, जो की सहाचा फरक होणारा असेल. तर यामध्ये तीन पाच सहा असा थोडक्यामध्ये असा फरक जो की आपल्याला मिळालेला आहे. तर हा सेम फरक आपल्याला पुढचा जो शब्द आहे जो की सी एफ एल यामध्ये मिळतो का तो पाहणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. तर सी हा अल्फाबेटिकल नंबरनुसार कितव्या क्रमांकाचा शब्द आहे, तर तो आहे तिसऱ्या क्रमांकाचा. तर यामध्ये आपण समजा तिसऱ्या क्रमांकाच्या शब्दामध्ये जर आपण पुढील तीन शब्द ॲड केले, या प्रकारे आपण तीन घेतलेला आहे, तर सी मध्ये आपण तीन ॲड केल्यानंतर ते तीन शब्द ॲड केल्यानंतर एफ हा आपल्याला शब्द मिळतो का, तर हो. तर या ठिकाणी डी ई आणि एफ हा कितवा शब्द मिळाला आपला, तिसऱ्या क्रमांकाचा शब्द या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. तर आता एफ एफ पासूनचा आपल्याला किती ॲड करायचा आहे, एफ पासून सहा. तर एफ मध्ये आपण सहा ॲड केल्यानंतर जे आपली पुढचा शब्द संख्या जो शब्द आहे तो या ठिकाणी एल हा असणार आहे का, तर हो. तर जेव्हा आपण एफ मध्ये जेव्हा सहा ॲड करतो त्यावेळेस आपल्याला जो तेरावा शब्द आहे, समजा एफ हा कितवा शब्द आहे तर सहा, सहा मध्ये आपण पुढचे जर पाच जे शब्द ॲड केले तर त्यानंतरचा जो पुढचा शब्द आहे तो येणारा शब्द हा एल हा होणारा असेल. त्या जे आपल्याला या ठिकाणी तीन सहा आणि जो पुढचा क्रम आहे एल, जो आपल्याला पाच ह्या ठिकाणी हा क्रमवार जो की मिळालेला आहे. तर आता अशाच प्रकारे आपल्याला जो काही तीन पाच आणि सहाचा जो क्रम आहे तो पुढे पुढे संपूर्ण काही या क्रमवारीमध्ये मिळायला पाहिजे. जर मिळत असेल तरच आपला जो पुढचा शब्द आहे जो की येणारा हा बरोबर असणार असेल, जर मिळत नसेल तर तो या ठिकाणी विसंगत गट असणारा असेल. त्यानंतर पाहू आपण एम पी एस मध्ये हाच क्रम लागू होत आहे का, एम पी आणि एस मध्ये. समजा एम पासूनचा पुढचा तिसरा शब्द कोणता आहे मग एम एन ओ पी, तर या ठिकाणी बरोबर आहे, या ठिकाणी जो तिसरा क्रम आहे तो मिळालेला आहे. तर या पी पासूनचा सहावा शब्द एस आहे का मग, तर पी पासूनचा पी, पी नंतरचा जो पुढचा शब्द आहे पी क्यू आर एस. तर या ठिकाणी क्यू आर एस हे तीन शब्द ब्लँक केल्यास आपल्याला एस हे या ठिकाणी प्राप्त होत आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी फक्त तीन तीनचा फरक येत आहे, तर या ठिकाणी सहाचा फरक येत नाही. म्हणून या ठिकाणी ही जो आहे जो की गटात न बसणारा या ठिकाणचा आपला शब्द आहे, ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला काही शब्दांमधला फरक देखील पाहावा लागतो, ज्या फरकानुसारचा जो फरक समान सर्व बाजूमध्ये दाखवत असेल, यामध्ये समान फरक आहे तीन पाच सहाचा, यामध्ये देखील तीन पाच सहाचा फरक आहे आणि यामध्ये देखील तीन पाच सहाचा फरक आहे, परंतु सी ऑप्शनमध्ये दिसत नसल्यामुळे याचं उत्तर जे आहे ऑप्शन नंबर सी या ठिकाणी होणार असेल. तर थोडक्यात तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये येत असतात, विभिन्न स्वरूपाचे प्रश्न काही याहून वेगळं तुम्हाला येत नाहीत. त्यानंतरचा आपण पाहू पुढचा प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला चौथा असा आहे, विसंगत घटक ओळखा. तर आरशातील प्रतिमानुसार सोडवायचा आहे हा प्रश्न. तर काय म्हटलेलं आहे की जे आपल्याला विसंगत घटक यापैकी जो की गटात न बसणाराच आहे, तर एम बी ऑप्शन आहे एस आणि टी आणि ओ. तर जेव्हा हे संपूर्ण शब्द आरशामध्ये आरशाच्या समोर ठेवली जातात त्यावेळेस या शब्दांमध्ये कोणता बदल होतो का, तर हे आपल्याला पाहावं लागणार. जेव्हा आपण एखादा यम, समजा आपण यम हा नॉर्मल आहे आणि या साईडला आरसा आहे, तर आरशामध्ये ती प्रतिमा पाहिल्यानंतर यमची आपल्याला यमच दिसणारी असेल. परंतु जे आपला यस आहे तर यस हा या प्रकारे आपण नॉर्मली पाहतो, जेव्हा आरशासमोर ठेवू तो यस जो आहे थोडक्यामध्ये या प्रकारे आपल्याला दिसणारा असेल. म्हणजेच काय, तर त्याची उलट प्रतिमा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणारी असेल. तर टी आपल्याला आरशामध्ये देखील टी दिसणारा असेल आणि ओ देखील आरशामध्ये आपल्याला ओ या स्वरूपात पाहायला मिळणार असेल. तर यापैकी विसंगत गोट कोणता आहे, मग तो आहे यस. म्हणजेच काय, तर ऑप्शन नंबर बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. असे काही सोप्या स्वरूपात देखील तुम्हाला प्रश्न परीक्षेमध्ये क्विक पद्धतीमध्ये शोधण्यासाठी विचारली जात असतात आणि तुम्हाला ज्या प्रश्नामध्ये इन्स्ट्रक्शन आपल्याला ज्या प्रकारे दिले आहे त्या प्रकारे त्याचा सोडावा करावा लागणारा असतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न पाहू. आपला प्रश्न क्रमांक पाचवा असा आहे, एका सांकेतिक भाषेत code C O D E हे डी पी ई एफ असे लिहिले जाते, तर त्याच भाषेत डिफेन्स कसे लिहिले जाईल? तर डिफेन्स हा शब्द कसा लिहिले जाईल असं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळी तुम्हाला सुरुवातीला जे दोन शब्द दोन दिलेले आहे शब्द त्यामधला सुरुवातीला प्रथमतः फरक काढणे अतिशय इम्पॉर्टंट आहे. जसं की सी ओ डी आणि ही कोड, तर कोड आणि डी पी ई एफ, तर यामध्ये आपल्याला एक साम्य दिसत आहे का? तर हो, कारण का जो पहिल्या याच्यामधला आपल्याला शब्द दिलेला आहे तो आपल्याला दुसऱ्या याच्यामध्ये पाहायला मिळत आहे. फक्त यामध्ये शब्दांचा एक एक फरक आपल्याला वर्तवून दिसत आहे. जसं की सीच्या नंतर डी आहे, सीच्या नंतर डी घेतलेला आहे, ओच्या नंतर पी येते, ओच्या नंतर पी घेतलेला आहे, डीच्या नंतर ई येते, डीच्या नंतर ई घेतलेला आहे, ईच्या नंतर एफ येतो, तर ईच्या नंतर या ठिकाणी एफ घेण्यात आलेला आहे. म्हणजे काय, जो आपला पहिला शब्द आहे त्याच्या फक्त पुढील शब्द घेऊन हा पुढचा शब्द बनवण्यात आलेला आहे. तर हाच नियम आपल्याला या ठिकाणी डिफेन्स सोबत देखील जोडायचा आहे. तर डिफेन्स देखील मी या ठिकाणी लिहून घेईल जसं तसं D E F E N C E. तर आता डिफेन्सला देखील आपल्याला सेम तोच क्रम या ठिकाणी लावायचा आहे. तर डीच्या नंतर काय येतं, डीच्या नंतर ई येतं, ईच्या नंतर काय येतं, ईच्या नंतर एफ येतं, तर एफच्या नंतर काय येतं, तर एफच्या नंतर जी येतं, ईच्या नंतर पुन्हा काय आहे, या म्हणजे आपण क्रम जो सिरीज आहे त्या प्रकारे घेत आहोत. तर ईच्या नंतर काय येतं, ईच्या नंतर एफ येतं, तर एनच्या नंतर काय येतं, एनच्या नंतर ओ येतं, सीच्या नंतर डी येतं आणि ईच्या नंतर एफ येतं. म्हणजेच काय आपलं उत्तर होणार असेल E F G F O D F. तर आपल्याला ऑप्शन नंबर कितीमध्ये पाहायला मिळतं, जे की सी मध्ये पाहायला मिळणार असेल, E F G F O D F. तर ऑप्शन नंबर सी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जे आहे थोडक्यात होणार असेल. तर काही प्रश्न तुम्हाला अशा प्रकारचे देखील एक सेकंदामध्ये सोडवण्यासारखे असतात, फक्त प्रश्न काळजीपूर्वक पाहणं इम्पॉर्टंट आहे. तर ह्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के भरपूर प्रमाणात परीक्षेमध्ये येतील म्हणजे येतीलच, हे तुम्ही कुठेही लिहून घ्या, पाठ करून घ्या, समजून घ्या, काही करा, पण लक्षात ठेवा, कारण का लक्षात ठेवणं हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे तुमच्या सर्वांसाठी.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती दोन हजार पंचवीसच्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये असलेली फाय फोर नाईनमध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार मित्रांनो ए टू झेड आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचं संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणारा असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला दहा ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस दहा तुम्हाला पी डी एफ टेस्ट यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीनं होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची शंभर टक्के तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या कोणी आपल्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली बॅच जॉईन केलं नसेल तर फाय फोर नाईनमध्ये जो आपली ऑफर प्राईस आहे त्या ऑफर प्राईसमध्ये मित्रांनो संपूर्ण काही मिळवून घ्या, कारण का तुम्हाला परीक्षापूर्व संपूर्ण काही त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत मित्रांनो. जे आपले लाईव्हचे लाईव्ह नंतर जे रेकॉर्डेड व्हिडिओ देखील तुम्हाला त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणारे असतील आणि आपण लवकरच संपूर्ण काही त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि ऑनलाईन टेस्ट जरी देखील त्या ठिकाणी आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे परीक्षेपूर्व तुमची संपूर्ण काही शंभर टक्के तयारी जी होऊन जाणारी असेल, त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या आणि जेवढे काही त्या ठिकाणी ई बुक आहेत, टेस्ट सिरीज आहेत, ते सर्व काही तुम्ही सोडवत चला आणि आपले जेवढे व्हिडिओज अवेलेबल आहेत ते संपूर्ण तुम्ही कंटिन्यू पाहत चला. जे तुमचा परीक्षेपूर्व अभ्यासक्रम आहे, जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत तेच आपण तुमच्या सिलेबसनुसार त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून देत आहोत. इतरत्र कोणतंही आपण त्या ठिकाणी तुम्हाला काही उपलब्ध करून देत नाही आहे. त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा आणि मित्रांनो उत्तम व चांगल्या तयारीला लागा. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपण पाहू, जो की प्रश्न क्रमांक आपला सहावा असा आहे. तर सहावा प्रश्न देखील खूप इंटरेस्टिंग आहे. हा प्रश्न देखील तुम्हाला परीक्षेत येऊ शकतो. सहावा प्रश्न काय आहे पहा, की एका सांकेतिक भाषेत पाच सहा चार म्हणजे स्टडी व्हेरी हार्ड आणि सात तीन सहा म्हणजे हार्ड वर्क पेज आणि चार दोन तीन म्हणजे स्टडी अँड वर्क. तर वर्कसाठी कोणता संकेत आहे? तर आता वर्कसाठी या ठिकाणी कोणता संकेत म्हणजेच की कोणती संख्या आहे जे की या ठिकाणी ऑप्शन्सपैकी आपल्याला निवडायची आहे, वर्कसाठी येणारी असेल. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवते वेळी जे आहे इम्पॉर्टंट आहे की जो संख्या दिलेली आहे, ज्या संख्येसाठी जे शब्द दिलेले आहेत ते दोन संख्यामध्ये आपल्याला सुरुवातीला शोधणं इम्पॉर्टंट आहे. जसं की या ठिकाणी सांगायचं झालं तर हा फाय सिक्स फोर कायसाठी आहे? स्टडी व्हेरी हार्डसाठी आहे हा फाय सिक्स फोर. तर फाय सिक्स फोर या ठिकाणी देखील जो सिक्स आलेला आहे आणि या ठिकाणी देखील सिक्स आपल्याला मिळालेला आहे. तर या ठिकाणी सेवन थ्री सिक्स यासाठी काय आहे? तर या ठिकाणी हार्ड वर्क पेज या ठिकाणी आहे. तर आता या दोन्हीमध्ये कॉमन संख्या कोणती आहे? तर या ठिकाणी सहा ही कॉमन संख्या आहे आणि कॉमन शब्द कोणता या ठिकाणी आहे मग स्टडी व्हेरी हार्ड आणि हार्ड वर्क पेज. तर या ठिकाणी हार्ड हार्ड हे दोन्ही ठिकाणी आलेलं आहे. म्हणजेच काय, तर या ठिकाणी हार्डसाठी कोणता संख्या येणारी असेल, ती म्हणजे आहे सहा ही संख्या येणारी असेल. तर आपण हार्डसाठी संख्या शोधलेली आहे सहा. आता त्यानंतर म्हटलेलं आहे की हार्ड वर्क पेज, त्यासोबतच आता चार चार दोन तीन मध्ये काय आहे स्टडी अँड वर्क. तर आता दोन्हीमध्ये, ह्या दोन्हीमध्ये आता कॉमन काय आहे, या दोन्हीमध्ये आहे वर्क. तर वर्क आहे आणि जो संख्या या ठिकाणी कॉमन कोणती आलेली आहे या दोन्हीमध्ये, तर तीन ही आलेली आहे. तर मग आपल्याला या ठिकाणी कयासाठी संख्या शोधायचा आहे जो की वर्कसाठी, मग कोणता असणार असेल, जे की ऑप्शन नंबर दोन मध्ये तीन ह्या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे. तर असा जो आहे थोडक्यामध्ये सहसंबंध आणि शब्दांचा कॉमन स्वरूपामध्ये देखील तुम्हाला प्रश्नांची उत्तरे शोधायला परीक्षेमध्ये जे की विचारलं जात असतं. तर ऑप्शन नंबर बी म्हणजेच की वर्कसाठी तीन हे येणार असेल. यावरून आपण हे एक्सप्लेन केलेलं आहे. तर खूप सोपे प्रश्न असतात मित्रांनो, फक्त गोंधळून जायचं नाही त्या ठिकाणी. गोंधळून गेला तर तुमचे प्रश्न त्या ठिकाणी उत्तरे जे आहे काढण्याची चुकण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतरचा पुढील प्रश्न आपला जो की प्रश्न क्रमांक सातवा असा आहे. सातवा प्रश्न काय म्हणतो, जर पांढऱ्या जर पांढऱ्याला पिवळा म्हटले तर पांढऱ्याला काय म्हटलं, पिवळा म्हटलं, तर येल्लो मी या ठिकाणी लिहून घेईल. तर व्हाईट डायरेक्टली लिहून घेतो. तर व्हाईटला काय म्हटलं आहे, येल्लो म्हटलेलं आहे. पिवळ्याला काय म्हटलेलं आहे, तर निळा म्हटलेला आहे, म्हणजेच ब्ल्यू म्हटलं आहे. तर निळ्याला काय म्हटलेलं आहे, रेड म्हटलं आहे. तर लालला निळ्याला लाल म्हटलं आहे आणि लालला जे आहे थोडक्यात काय म्हटलेलं आहे, काळा म्हटले आहे. तर काळ्याला हा जांभळा म्हटलेला आहे आणि जांभळ्याला थोडक्यामध्ये काय म्हटलं आहे, तर हिरवा म्हटलेला आहे. तर बल्बमधून निघणाऱ्या प्रकाशाचा रंग कोणता असेल, तर या ठिकाणी बल्बमधून कोणता कलर निघतो, तर तो आहे येलो निघतो. आणि आपण येलोला या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, तर ब्ल्यू म्हटलेला आहे. म्हणजेच कोणता निघणारा असेल, जो की थोडक्यामध्ये निळा हा कलर निघणारा असेल. तर किती सोप्या पद्धतीनं आणि ट्रिकमध्ये सोडवलेला आहे बरं आपण. अतिशय एक मिनिट सुद्धा तीस सेकंद सुद्धा आपल्याला या ठिकाणी लागलेले नाहीत. आपण पाहता क्षणी याचं उत्तर जे आहे आपण काढलेलं आहे. फक्त त्याची सिरीज आपण व्यवस्थित लिहून घेतलेली आहे आणि त्यानंतर जो आपल्याला शेवटी विचारलेला आहे त्याचं उत्तर आपण फटाक दिशा आपण त्याचं शोधलेलं आहे. तर पिवळ्याला काय म्हटलेलं होतं सुरुवातीला, निळं म्हटलेलं होतं, मग ब्ल्यू जे आहे त्या बाहेरचा निघणारा कलर असणारा असेल. तो ऑप्शन नंबर ए या ठिकाणी याचं जे आहे ते उत्तर होणार असेल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढेच प्रश्न पाहू, जे की प्रश्न सात या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये याचे काही उर्वरित जेवढे काही प्रश्न आपण ते आपण पाहणार आहोत. जर पुढील व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि जे कोणी विद्यार्थी अजूनही आपली बॅच जॉईन केले नसेल, त्यांनी टेस्ट सिरीज पाहिले नसेल किंवा व्हिडिओ लेक्चर्स आपले सॉल्व्ह केले नसेल तर मित्रांनो तुम्ही लगेचच्या लगेच संपूर्ण काही पाहून सॉल्व्ह करून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून आपण संपूर्ण काही इम्पॉर्टंट देत आहोत. आणि फाय फोर नाईन म्हणजे मित्रांनो ऑफर प्राइस आहे आपली फक्त, जे की इतर तर तुम्हाला दोन हजार, तीन हजार, चार हजार असे बॅचेस द्यावे लागतात, त्या ठिकाणी क्वालिटी देखील मिळत नाही. पण आपण तुम्हाला क्वालिटीसोबतच हमी देत आहोत, जर तुम्ही आपला अभ्यासक्रम परिपूर्ण केला तर शंभर टक्के मित्रांनो तुमचा निकाल हा चांगला येईल. जेवढी तुमची तयारी आणि आमच्याकडून मदत असेल मित्रांनो शंभर टक्के तुमचा क्रॅक होण्यासाठी निकाल बस तेवढंच पुरेसं असणार असेल. तर पुढील व्हिडिओसाठी कमेंट करून सांगा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर फटाफट मित्रांनो टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करा विसरू नका. सर्वांचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. लगेच लगेच ॲप डाउनलोड करा, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. बट नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.